शिवसेनेचा शिवसेना युवासेना आणि महिला आघाडी असा व आम्ही ठेवत आहोत त्यानिमित्ताने भव्य पक्ष प्रवेश सोहळासुद्धा या कार्यक्रमात होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून संजयजी राऊत साहेब येणार आहेत त्यांच्यासोबत संजय सावंतसाहेब असणार आहेत त्यांचं आगमन उद्या सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान डेअरी स्टॉप जवळ ते येतील आणि तिथून भव्य अशी बाईक रॅली निघणार आहे ही बाईक रॅली कृष्णापुरी ते जामनेर रोडकडून शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येईल तिथे त्यांचं फटाक्यांनी भव्य असं स्वागत होणार आहे त्यानंतर शिवध्वजारोहण तिथं होणार आहे ध्वज आपण फटकवणार आहोत कार्यालयाच्या तिथे तिथं तो सत्कार सोहळा स्वागत सोहळा झाल्यानंतर भुयारी मार्गाच्या माध्यमातून भुयारी मार्गातून ते सरळ संभाजी चौक संभाजी महाराज चौक आणि त्यानंतर महाराणा प्रताप चौक चो, चौकात येतील आणि रॅली महाराणा प्रताप चौकापर्यंत कंटिन्यू राहील रॅली तिथं संपल्यानंतर सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सर्वजण डायरेक्ट कार्यक्रमाच्या तिथे येतील मग काही नेत्यांचे भाषणं सुरू होतील दहा साडे दहापर्यंत दहा वाजेपर्यंत इथे कार्यक्रम चालू होईल आणि राऊतसाहेब सरळ निर्मल सिडसला जाऊ इथे एक दहा पंधरा मिनिट थांबल्यानंतर ते साडेदहा पावणे अकरापर्यंत इथं कार्यक्रमाच्या तिथे येतील इथे त्यांचं मार्गदर्शन झाल्यानंतर जवळजवळ एक दीड वाजेपर्यंत हा कार्य एक वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल बारा एकला आटोपल्यानंतर इथंच आपण या डोमच्या मागच्या साईडला सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आपण पर पत्रकार बांधवांनी या कार्यक्रमाची जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते उद्या सकाळी अगदी आपण रॅलीपासून ह्या सगळ्या गोष्टी कव्हर कराव्या तर शेवटी शेवटी कार्यक्रम संपल्यानंतर राष्ट्रगीताने ती सांगता होईल तोपर्यंत आपण सगळ्यांनी हा कार्यक्रमाचं च प्रसारण सगळीकडे करावं की मी आपल्या सगळ्यां